स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेत. मतदानाच्या तारखा देखील जाहीर झाल्या आहेत. अशातच अजितदादांना भाजपकडून युतीचा सकारात्मक प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे अजितदादांनी मिशन एकशे पासष्ट पुण्यात राबवायचं ठरवलं. म्हणजेच स्वबळावर पुणे महानगरपालिकेची निवडणूक लढवायची. पण आता एक वेगळी चर्चा समोर येते. sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र येण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ajit pawar आणि त्यांच्या भगिनी सुप्रिया सुळे यांच्यात एकत्र येण्याबाबत चर्चा झाली असल्याची माहिती पिंपरी चिंचवडमधील ajit pawar गटाचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी दिली आहे. ajit pawar आणि सुप्रिया सुळे या भाऊ बहिणीत एकत्र येण्याबाबत चर्चा झाली आहे. अजितदादा लवकरच sharad pawar यांच्याशी याबद्दल अंतिम चर्चा करणार असल्याचा दावा योगेश बहल यांनी केला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मी अजितदादांशी चर्चा केली, त्यावेळी स्वतः अजितदादा पवारांनी ही माहिती मला दिल्याचं बहल यांनी सांगितलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, काका पुतणे एकत्र महानगरपालिकेची निवडणूक लढवणार का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.